पंढरपूर अर्बन बँकेत शाखा अधिकाऱ्यांनी केला तब्बल 9 कोटींचा अपहार. बारामती शाखेत घडला धक्कादायक प्रकार, गुन्हा दाखल. बारामतीतील पंढरपूर अर्बन बँकेच्या शाखाधिकाऱ्यानं बनावट कागदपत्रांच्या आधारे पंढरपूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेत सुमारे 9 कोटी 3 लाख 361 रुपयांचा अपहार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. या प्रकरणी बारामती शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमित प्रदीप देशपांडे, राहणार सहयोग सोसायटी समोर, गुरुसदन हाऊसिंग सोसायटी, बारामती असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्या शाखा अधिकाऱ्याचं नाव आहे. या प्रकरणी बँकेच्या मुख्य शाखेकडून कृष्णकुमार पुरुषोत्तम पेंडाल, राहणार कोर्टी रोड, परिचारक नगर, पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे पंढरपूर बँकेच्या एका मुख्य कार्यालयात व्यवस्थापक म्हणून काम करतात. दरम्यान बारामतीमध्ये भिगवण रस्त्यावर जळोची इथं एक शाखा आहे. त्या शाखेत अमित देशपांडे हे शाखा अधिकारी म्हणून काम करतात. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी उमेश विरधे यांनी ताळेबंदक पत्रकाचं अवलोकन केले असता बारामती शाखेत संशयास्पद व्यवहार होत असल्याचं त्यांना आढळून आले. तपासणी केली असता देशपांडे यांनी पदाचा गैरवापर करत तसेच कॅशियर कम क्लार्क साधना कळंत्रे यांच्या कोडचा वापर करत बनावट कागदपत्र तयार केली. ती खरी असल्याचं भासवत बँकेत अपहार व अफरातफर केली. तसेच बारामती शाखेच्या सस्पेन्स रिसिवेबल खात्यातून अधिकार नसताना 2 कोटी 30 लाख रुपये परस्पर काढून ती धन्वंतरी नागरी सहकारी पतसंस्थेच्या खात्यात टाकली. बँक ऑफ बडोदा इथं भरणा करण्यासाठी 31 लाख रुपये काढत त्या रकमेची परस्पर विल्हेवाट लावली. धन्वंतरी पतसंस्थेच्या नावे 5 बनावट ODTDR खाते उघडून त्यातील 3,23,71,897 रुपये स्वतःच्या फायद्यासाठी वापरले. तसेच बारामती शाखेतील ग्राहकांचे सोने तारण कर्ज खाते प्रकारामध्ये 83 खातेदारांचे बँकेत ठेवलेले खरे दागिने काढून तिथं बनावट दागिने ठेवले. खरे दागिने बाहेरील फायनान्स कंपन्यांना देत त्यावर कर्ज काढलं. 10 ग्राहकांच्या नावे बनावट खाती काढून त्यावर बनावट सह्या करून त्या खात्यावर कर्ज वितरित केल्याचे व त्या बदल्यात सोने.